कशावर घालणार? ह्याच्यावर घालणार. काय एप्रस टाका की उन्हात खाली.
ए, काय करती या?
जेवायचं नाही काय करत.
ती काय करती लोक?
बसली, तिला बसायला नको.
नमस्ते, कस काय चाललंय या?
मेला घूमने जाएंगे थोड़े देर बेड़ा ले.
आमच्या गावची यात्रा आहे आज भैरवाची.
गाँव यात्रा में और जाएंगे मिलने.
किसको?
मेले को.
मेले को का लड़की को?
मेले को लड़की क्या मिलेगा?
तमाशे की.
तमाशे की मिलेगा. घूमने जाएगा.
मराठी बात करो, हिंदी मत करो.
फिर मराठी में मला तुम्हाला काय
मला काय म्हणायचं असून द्या. वाकडं तिकडं बोला, पण मराठी बोला.
तुम्हाला काय सांगू मग?
आम्हाला कायच नाही सांगायला. फिरायला निघालाय का?
हा, फिरायला आ गया फिर के.
एकटाच निघालाय होय?
एकटेच नको, तिकडे लोग गए था, तीन लोग, चार लोग, पांच लोग गया था. हिंदी चाह रहा है यार, क्या करें?
नहीं नहीं, हमको हिंदी नहीं चलती. क्या होता है?
मराठी.
हमारी आमचं मित्र मित्र परिवार पूर्ण मराठी, आम्ही मराठी आहे, महाराष्ट्रीयन आम्ही.
हाँ.
हाँ, इसलिए हिंदी नहीं बोलने का.
हमने ये भाषा पढ़ा है, हम भी महाराष्ट्र का है।
मेरे को हिंदी आती है.
देखो.
बोलायचं नाही मला हिंदी.
हमारे छत्तीसगढ़ी में भी कहता है गुजरात हम मराठा.
महाराष्ट्री माणूस आहे मी. कुठला आहे तुम्ही?
हम छत्तीसगढ़ी.
बघा, छत्तीसगढ़ी आहे या.
छत्तीसगढ़िया सबले बढ़िया.
उधर हमारा माल पहुंचा ना, मसाला है.
छत्तीसगढ़ को.
वेपर्स है.
ये लेकिन मंग छोटा है.
छोटा है, बड़ा चाहिए क्या?
इससे बड़ा बनता है हमारे इधर.
बड़ा?
इतना बड़ा.
नहीं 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 नहीं. ये हमारे हमारे इधर ऐसा ही होता है.
हमारे इधर इतना बड़ा बनता है। तुम्हारा बहुत चलेगा.
हाँ.
बहुत, इससे बड़ा बनाएगा तो बहुत चलेगा, गारंटी है.
व्हिडिओ सोड, व्हिडिओ सोडा माझं तिकडं.
हाँ, ठीक है.
हे व्हिडिओ है ना?
मग ये छोटा है.
ये वीडियो आपके मैं हिंदी बोलता हूँ, इस वीडियो में थोड़ा हिंदी बोलता हूँ.
हमारे इधर का पापड़ ना
आपके इधर के लोगों को हमारी भाषा समझ आएगी हिंदी बोलेंगे तो.
समझ आएगा.
तर लड़के लोग, लड़की और लड़के सब ले हमारा माल. हमारा चैनल है ओनली बंडिया. बोलो आप, इसका माल लो.
हाँ, बोलेगा.
बोलो ना.
हम बोल रहेगा, हमारे दोस्त का माल लेने का.
हाँ.
हम प्रचार करेगा.
भाभी नटून चालली ती.
अपने छत्तीसगढ़ में.
अगं बाय बाय बाय, भाभीचं लोक दाखवा तुम्हाला.
अब भाभी फोटो काढ़ा काढ़ा की हीरोइन लग रहा है, हीरोइन हो.
चला, ही काम करत आमची इथली, दुसरं काही नाही. बस थोडंसं म्हणलं झलक दावा ते आलं इकडं. हा, लय जवळ झूम झालं या.
ठीक है, ठीक है.
काय चाललंय मलाच काय काय ते काय होतं, लय झूम होतं या. कुठे गेली?
ए, काय जेवायच नाही का तुला? काय गप? ही पोरगी आमची अशी फिरती बा, शाळेत सुट लागली. पॅन्ट कम घातली नाही. चला, लय भुका लागली आता कडकडून. तुम्हाला दाखवतो काय ते तुम्हाला दाखवतो. हो का, कसं काय सांगा. ए थांब, असं आहे. कसं काय मला आहे? अजून कुरड्या बनवायची ते मला हे सांगायचं तुम्हाला. कुरड्या यावं काय चकली अजून मला भरपूर बनवायचं आहे. है का नाही ग? काय म्हणती?
चला जेवा.
सारखं जेवायचं म्हणजे कसं काय व्हायचं? होय ग, काय बनवलं जेवायला? हा, हे आमचं बघा दुकान, हे आमचं दुकान आहे. काय करायचं, चाललंय दुकानाचा प्रयत्न. ओ रात्री लय वार सुटलेलं, काय तुम्हाला सांगते, भर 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 भर. हा बा झोपलं ते. चला स्वरा, मला पान दी. देखील ताण लागली. सगळेजण जेवण करायला. आमच्याकडे आज बघा सांडग्याची भाजी स्पेशल आहे. कसलं पाणी हा? दमानी वेपर्स बघा आत टाकलं ते थोडं, आणि जागाच नाही बाहेर. फॅन लावलाय का? स्पेशल. बस स्वरा, खाली बस, इथं बस. मग बिशी पॅन्ट घालून ये तू जा.
मग त्यात काय गुडघा
कशा काय लागले गुडघ्याला? बघा पूर्ण गुडघ्याला काय लागलं तो का? कुठं पडली? या जेवाय सगळेजण मस्तपैकी दुपारचं जेवण एकदम टकाटक. बघा अयो, रस्सा नाही काय नाही. पळी बघा कशा वाढती बिचारी. आता र देवा.
पळी आहे तिकडं ते केलेली पळीला आता भिजाय घातली, लगेच निघणार नाही. शाबू पापड घातली. स्वरा, कांदा कशाला नसती तू? आधीच कांदा नाही सर.
या जेवाय सगळेजण.